नमस्कार सर.
नमस्ते सर.
आपल्या इथे आज धाराशिवमधून सर आले होते. तर सरांना C3 C4 L4 L5 S1 मध्ये डिस्क बल्ज होता सरांना. तर सरांना आपल्या उपचार पद्धतीमुळे काय म्हणजे काय रिझल्ट आला काय नाही त्यांच्याच आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, सर्वप्रथम आपलं नाव काय सांगा सर पूर्ण.
माझं नाव अतिराज व्यंकट शेंडगे. मी श्रीपतराव भोसले हायस्कूल येथे शिक्षक आहे. गेली 5-6 वर्षापासून मला हा त्रास चालू होता. मी सोलापूरला जाऊन MRI केल्यानंतर मला त्या डॉक्टरांनी सांगितलं नाही का मग ते MRI केल्यानंतर त्या सरांनी सांगितलं की तुमचा आता सांगितल्याप्रमाणे प्रॉब्लेम आहे.
बाकी दुसऱ्या डॉक्टरचे नाव सांगू का सर? तर तुम्ही सांगा पुढे.
मला त्रास होत होता सर, संध्याकाळी झोप लागत नव्हती, सकाळी फिरताना डोकं जाम व्हायचं, चक्कर आल्यासारखं व्हायचं, थोडं चाललं की बस वाटायचं लगेच. पण परत मी तुमचे व्हिडिओ पाहिले व्हॉट्सअपवरती आणि फेसबुकवरती.
बरं.
नंतर मी इथं आल्यानंतर ह्या 5-6 दिवसामध्ये मला सरांनी अतिशय चांगलं उपचार केले आणि मला भरपूर म्हणजे 100% असा आराम पडलेला आहे. मी ऑपरेशन सांगितलं होतं मला, 10 दिवसाचा कोर्स करा म्हणले, त्याच्यानंतर तुम्हाला ऑपरेशनच करावं लागेल, त्याला पर्याय तोच आहे म्हणले.
आधीच्या डॉक्टरांनी काय ऑपरेशन वगैरे सजेस्ट केलं होतं का नाही? 6 वर्षापासून तुम्ही या बरं.
6 वर्षापासून मला चालू होतं हे, पण ह्या 2-3 वर्षामध्ये एक गेल्या वर्षी जास्त झालं.
बरं. आता आपल्या उपचार पद्धतीने तुम्हाला काय म्हणजे चांगला रिझल्ट आला 100%?
हां, हो, 100% मला फ्रेश वाटायले.
बरं.
आणि मी सकाळी आज सकाळीच मी कमीत कमी 4 ते 5 किलोमीटर चालून आलो.
हा. बरं. आधी चालू नव्हतं.
आधी चालत होतो पण चालताना माझं डोकं हे व्हायचं, असं जड यायचं आणि चक्कर येते काय की असं वाटायचं.
बरं. तर आपल्या उपचाराने तुमची चक्कर वगैरे कमी झाली सर?
हो, 100% कमी झाली चक्कर.
आपल्या उपचाराने खुश तर आहात सर तुम्ही?
हो, कालच आपला विषय झाला सर, कारण कालच तुम्ही म्हणलात की चेहऱ्यावर खूप तेज दिसायले तुमच्या.
बरं. हा, बरोबर. तुमच्या मिसेसला वगैरे पण म्हणजे कळत असेल मॅडमला दाखवा एकदा.
हो, फ्रेश वाटायला लागले.
मॅडमला काय वाटतंय का?
हां, काय वाटतंय?
काय बदल वाटतं सरांमध्ये?
बदल वाटते सरांना, चांगलं वाटतंय, फरक पडलाय, फ्रेश वाटते.
हे दररोज संध्याकाळी 6 ते 7 वाजता म्हणजे कमीत 1 तास ते जेल लावून पाठ चोळायची, त्याशिवाय मला झोपच लागत नव्हती 12-1 वाजेपर्यंत.
हा. हा. बरोबर. बरोबर.
आणि झोप लागली तर परत दचकून उठायचं की काय म्हणजे घर फिरायले काय असं वाटायचं.
तर हा जो तुमचा व्हिडिओ घेतो आम्ही, आपण सोशल मीडियावरती वगैरे टाकू शकतो का?
हो, बिंदास टाका सर, काय अडचण नाही.
बरं. का तुमची काय शंका वगैरे असेल?
नाही नाही, काही सर माझी शंका नाही सर.
जे आपले श्रोते वगैरे आहेत ज्यांना म्हणजे मणक्यामध्ये गॅप पडलाय, चक्की सरकली आहे किंवा चक्कर येते, मायग्रेनचा वगैरे झालाय, अशा पेशंटला तुम्ही काय सांगू शकाल?
हो हो, 100% इथे या सरांचं बोलणं म्हणजेच आपला अर्धा अर्धा आजार कमी आहे.
<laughs>
हा सर बोलूनच आपला अर्धा आजार कमी करतात आणि त्यांची उपचार पद्धती एवढी जबरदस्त आहे की कसलेही उपचार करताना ते एकदम लहान लेकराला जसं सांगतात तसं सांगून ते उपचार करतात सर. तर एकदा 100% ज्याला हे प्रॉब्लेम आहे त्यांनी अवश्य भेट द्या सरांना.
धन्यवाद.
धन्यवाद सर.